नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आली 1922 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 850 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली 11,729 क्विंटल. किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली 11,819 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आली 2100 क्विंटल. किमान दर आहे 800 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये.